शिवजयंती निमित्त होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी अवश्य संपर्क साधा. बारामती येथे नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील तिटवे तालुका राधानगरी इथल्या श्री धनाजी पांडुरंग पाटील यांच्या चंद्रा या काँक्रेज जातीच्या गायीने तृतीय क्रमांक मिळवला. या गायीचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ 3.5 वर्षाच्या या गायीने दोन जुळ्या कालवडींना जन्म दिला आहे आणि विशेष म्हणजे या दोन्ही कालवडी सदृढ आहेत. देशी गायींचे संगोपन करत असताना पाटील कुटुंबीय या गायींपासून अनेक उत्पादने बनवून ती विकतात. त्याचबरोबर लोकांना देशी गायींचे महत्त्व सुद्धा सांगतात. शेतीबरोबर शेतीपूरक व्यवसाय म्हणून पशुपालन आणि विशेष करून देशी गायींच्या संगोपनाला चालना मिळावी म्हणून आपण आपल्या लयभारी या युट्यूब चॅनलवर प्रयोगशील शेतकऱ्यांची यशोगाथा या मालिकेच्या चौथ्या भागांमध्ये पाटील कुटुंबियांशी संवाद साधत आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लयभारी या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, लयभारी या आपल्या युट्यूब चॅनलवरच्या प्रयोगशील शेतकऱ्यांची यशोगाथा या मालिकेच्या चौथ्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. गेल्या काही दिवसापासून बारामती इथे पार पडलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्या कोल्हापूर इथल्या तिटवे या गावातल्या चंद्रा या गायीची चर्चा सर्वत्र होती. कारण या कृषी प्रदर्शनामध्ये सहभागी झालेल्या या चंद्रा गायीने 3.5 वर्षाची असणारी ही गाय आणि तिने 3.5 महिन्यापूर्वी दोन सदृढ कालवडींना जन्म दिला होता. तर या गायीची चर्चा सर्वत्र होती आणि या गायीने तृतीय क्रमांक मिळवलाय. तर आम्ही टिटवे येथल्या त्या गायीचे मालक असणारे श्री धनाजी पांडुरंग पाटील आणि त्यांचे सुपुत्र श्री सूरजदादा पाटील यांच्या घरी त्यांच्या गोठ्यावरती भेट द्यायला आलोय. नमस्कार दादा, तुमचं आपल्या लयभारी या युट्यूब चॅनलच्या वतीनं सहर्ष स्वागत. दादा, बारामतीच्या मध्ये पार पडणाऱ्या या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्या गायीनं तिसरा क्रमांक मिळवलाय, कसं वाटतंय काय?
खूप अभिमानास्पद गोष्ट आहे की ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याची गाय बारामती सारख्या आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शनामध्ये जाऊन तिथं तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली. ही खूप खूप आम्हाला त्या गायीचा अभिमान आहे.
तर चंद्रा गायीची चर्चा बारामतीच्या त्या कृषी प्रदर्शनामध्ये सर्वत्र होती, प्रचंड गर्दी या गायीला बघण्यासाठी झाली होती. तर चंद्रा गाय जी आहे ती कधी तुमच्याकडे आली होती आणि कधीपासून तुम्ही तिला पाळताय?
आमच्याकडे ती येऊन एक 6 ते 7 महिने झाले. आपण पुणे पिंपरी चिंचवड इथून खरेदी केली होती ती.
आणि दोन सदृढ कालवडे आहेत आणि विशेषतः असं सांगितलं जाते की ज्या जुळ्या कालवडे असतात त्या सदृढ पैदा होत नाहीत, पण आपल्या कस्तुरी आणि बानू नावाच्या दोन्ही कालवडी ह्या सदृढ आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
कसं असते, लाखात 10 लाखात एखादी गोष्ट एक युनिक म्हणू शकतोय आपण. ती युनिक म्हणजे काहीतरी घडत असते की लाखात 10 लाखामध्ये मग जरी झालं जुळं तर एखादं खोड आणि एखादी कालवड अशी होऊ शकते आणि ते तसं झालं तर ते त्या एकामध्ये व्यंगत्व असते. पण आपल्या इथे तसं न होता की दोन्ही सदृढ कालवडींना जन्म दिलेला आहे.
तुम्ही चंद्रा गायीची नेमकी जी जात असते ती जात कोणची आणि चंद्रा गायीला जे ब्रीडिंग केलं होतं ते ब्रीडिंग कुठे केलं होतं?
ही काँक्रेज जातीची गाय आहे. हिचं मेन उगमस्थान आहे ते गुजरात आहे आणि हे ब्रिडिंगसाठी आम्ही वापरलेलं होतं ते राहुरी विद्यापीठचा तिथला बुल कांडी क्रमांक 60005 KJ येथील ती बुलचं सिमेन आणून आपण इथे ब्रिडिंग केलं होतं.
एक विचारायचं आहे, तुम्ही या देशी गायींचं संगोपन करताय, कधीपासून हे संगोपन करताय आणि काय या देशी गायींच्या संगोपनामध्ये तुम्ही आलात?
आम्ही एक 6 ते 7 वर्ष झाले देशी गाईच्या संगोपनामध्ये आम्ही आहे आणि त्याच्यावरतीच काम करत असतोय. या निर्णय घेण्याचं कारण एकमेव असं होतं की आमच्या वडिलांना कमरेचा पूर्ण त्रास होता व सकाळी उठताना अंथरुणातून उठता येत नव्हतं. आम्ही दवाखान्यात दाखवलं, हॉस्पिटल केली, प्रत्येकानं सांगितलं की ऑपरेशन केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, पण त्याची गॅरंटी कोणी द्यायला तयार नाही. पण ज्यावेळी राधिका नावाची आमची गाय होती देशी घरची, तर तिचं संगोपन करत असताना तिला चोळणे, हात फिरवणे, तिच्या सानिध्यात राहणे, तिचं दुधापासून आहे ते दूध पिणे, याच्यापासून वडिलांचा पूर्णपणे कमरेचा त्रास हा क्लिअर झालेला आहे. आणि आज ते आता ते देखील स्वतः यामध्ये काम करतात. त्या एकाच्या जवळजवळ आपण आता 7 जनावर केलेली आहेत देशी.
गायींच्या पासून दूध मिळते, तर तुमच्या अजून काय काय प्रोडक्ट या देशी गायींच्या माध्यमातून तुम्ही तयार करताय का?
आपण याच्यापासून दूध उत्पादन होते. दूध झालं तर शुद्ध देशी गाईचं तूप होते. बाय प्रॉडक्ट आपले निघणारे आहे ते त्याच्यापासून देशी गाईच्या शेणापासून धूपकांडी तयार होते, दंतमंजन तयार होते. शेतीमध्ये वापरात म्हणजे वापरणारे गोअमृतम आहे, जीवामृत आहे, सेंद्रिय खत आहे, हे सगळे बाय प्रॉडक्ट आपण तयार होते आपल्या.
तर हे तुम्ही जे प्रोडक्ट बनवताय ते स्वतः घरीच बनवताय की कसं काय?
आम्ही हे स्वतः सगळे घरी बनवते. आमचे घरची महिला वर्ग आहे, ते महिला वर्ग आमचे घरीच बनवत असतात.
बर, आणि याची विक्री कशा पद्धतीने होते?
याची विक्री मोठमोठ्या मॉलला जाते, परत मोठमोठे बाजार आहेत बाजारला जाते, मोठमोठे होलसेलर किराणा दुकानदार आहेत ते येऊन घेऊन जातात, तिकडे जाते. पण ज्यांना त्याच्याबद्दल पूर्णपणे नॉलेज आणि माहिती आहे की हे आपण का घेतलं पाहिजे आणि का लावलं पाहिजे, ती लोक आपल्या इथे येऊन घरी येऊन खरेदी करून घेऊन जातात.
नक्कीच, म्हणजे ज्याला खरोखर त्या प्रोडक्ट बद्दलची, त्या प्रोडक्ट मधून मिळणाऱ्या फायद्याची कल्पना आहे ती लोक इथे येऊन घेऊन जातात. नक्कीच दर्शक हो, मित्र हो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हे प्रोडक्ट हवं असेल तर खाली दादांचा नंबर देतोय, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही हे देशी गायींच्या पासून बनवलेलं खात्रीशीर असणारं प्रोडक्ट खरेदी करू शकताय.
तर आता तूप वगैरे जे प्रोडक्ट आहे ते अगदी म्हणजे महाग आहेत म्हणून कोण घेत नाहीत, त्याचबरोबर त्या धूपकांडीचा सुद्धा वापर इतकासा होत नाही. तुमच्या त्या प्रोडक्ट बद्दल काय अजून काय माहिती सांगाल?
प्रोडक्ट आपली जी धूपकांडी आहे ती पूर्णपणे नॅचरल आणि आयुर्वेदिक आहे. यामध्ये कोणतंही केमिकल वापरलेलं नाही. आता मार्केटला जे मिळते ते पूर्णपणे केमिकल युक्त, ती अगरबत्ती असेल, मग तुमची धूपकांडी असेल, हे सगळं मिळत असते. मग त्याच्यापासून होणारा आपला जो तो त्रास आहे, मग धाप लागणे, फुफ्फुसावर मार देणे, या गोष्टी आत्ता काळाच्या म्हणजे घडतायत, आपण डोळ्याने बघतोय ते. आपली धूपकांडी जी आहे ती पूर्णपणे नॅचरल आणि आयुर्वेदिक आहे, नैसर्गिकरित्या.
नैसर्गिकरित्या आहे.
मग तुमच्या घरामध्ये ती जर लावली तर ती पूर्णपणे म्हणजे काळी शक्ती म्हणा किंवा निगेटिव्ह विचार जे आहेत हे तिथं काही राहत नाही, ती पूर्णपणे संपून जाते. दुसरी गोष्ट, मच्छर म्हणजे जे आहे हे देखील तुमच्या घरामध्ये ते त्याच्यामुळे येत नाहीत. काय
तर दादा, बारामती मधल्या कृषी प्रदर्शनामध्ये तृतीय क्रमांक तर आलाच, तर बऱ्याच अनेक प्रदर्शनामध्ये सुद्धा आपल्या चंद्रा या गायीचा बोलबाला होता. अजून कुठल्या कुठल्या प्रदर्शनामध्ये तुमची ही गाय सहभागी झाली होती आणि कशा पद्धतीने कुठं कुठं?
आतापर्यंत ती 3 प्रदर्शनमध्ये सहभागी झाली होती. तिचं पहिलं प्रदर्शन झालं सतीश पाटील कृषी प्रदर्शन तपोवन कोल्हापूर, तिथे देखील तिनं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक घेतलेलं आहे. त्यानंतर चिपळूणला कृषी प्रदर्शन झालं, चिपळूणला देखील तिथं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक घेऊन ती चॅम्पियन तिथे झाली. कोल्हापूरमध्ये चॅम्पियन झाली. तिसरं प्रदर्शनमध्ये आम्ही भाग घेतला तो बारामतीला, तिथे देखील ती नंबराची ते तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली. आणि आता याची परत पुढे चंद्रपूरसाठी निवड झालेली आहे,
चंद्रपूर येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी निवड झाली.
स्पर्धेसाठी तिची निवड झालेली आहे.
चंद्रा गायीची तुम्ही सगळी माहिती सांगितली, त्या चंद्राबरोबरच कीर्ती नावाची सुद्धा गाय तुमच्याकडे आहे, काजळी खिलार जातीची, तिच्याबद्दल काय सांगाल?
ती देखील आम्ही अशीच एक 6-7 महिन्याची असताना नेरले जे सागर पाटील यांच्याकडून ती आम्ही खरेदी केली होती. मी त्यांचा देखील फार्म आहे मोठा, त्यांची देखील बैल मोठे आहेत, ब्रिडिंगसाठी वगैरे ते यूज होत असतात, की त्यांच्याकडून आम्ही ती काजळी खिलार घेतलेली, कालवड असतानाच घेतलेली होती.
तर देशी गायींचं संगोपन हे सध्या होताना दिसत नाही, तर देशी गायींचं संगोपन वाढावं याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसा आज भौगोलिक विचार करता घरामध्ये कमीत कमी एक तरी जगासाठी राहू दे पण आपल्या कुटुंबासाठी एक तरी स्वतःसाठी देशी गाय ही सांभाळावी, ही आज काळाची गरज आहे.
स्वतःसाठी.
आणि जी सांभाळतो त्याच्यापासून तुम्हाला 100% किती बेनिफिट होतो, तुमचं आरोग्य असेल, घरातील परिस्थिती असेल, तुमची कितपत सुधारते स्वतः तुम्ही अनुभव घ्या. एक गाय सांभाळणं म्हणजे असा काय मोठा खर्च नाही की बाबा ती तुम्ही प्रॅक्टिकली अनुभव घ्या त्याचा, की तुम्ही बॅकफुटला म्हणजे काय कसं होतं आणि गाय सांभाळल्यानंतर तुमच्यात किती बदल झाला हा तुम्ही अनुभव घ्या. आमच्या घरामध्ये भरपूर त्याचा म्हणजे अनुभव आलेला आहे, तुम्ही अनुभव घेऊन बघा.
प्रत्येकाने एक तरी देशी गाय ही तिचं संगोपन केलं पाहिजे. पण बरेच असे लोक असतात ज्यांना संगोपन करायची इच्छा असते पण त्यांच्याकडनं ते शक्य होत नाही. मग काही जागेच्या अडचणी असतील किंवा अन्य त्यांच्या व्यापातून त्यांना त्या गायींच्यासाठी वेळ देऊ शकत नाहीत, तर त्यांच्यासाठी काय म्हणजे सांगाल तुम्ही?
आता जशा आपल्या गोशाला आहे, म्हणजे पाटील कामधेनू गोशाला आहे किंवा त्यांच्या भागामध्ये त्यांच्या परिसरामध्ये जिथं शक्य होईल अशी जिथं गोशाला असेल तिथं त्यांना सढळ हाताने त्यांच्या दानपेटीमध्ये काय तुमची इच्छुक मदत असेल त्या दानपेटीमध्ये मदत करू शकता, की जेणेकरून जे या क्षेत्रामध्ये काम करतात की त्यांना सढळ हाताने बाबा तुम्ही मदत करा आणि त्यांच्या हाताना बळ द्या आणि ताकद देऊ शकता.
तर दादा काय होतंय, बऱ्याच ठिकाणी गैरसमज आहेत की या देशी गायी पाळल्या तर त्या विशेषतः धार देत नाहीत किंवा कमी दूध देतात आणि त्यांना त्यांचं वासरू सोडल्याशिवाय सुद्धा ते दूध देत नाहीत असं सुद्धा म्हणतात. मग जे दूध उत्पादनासाठी जर शेतकरी एखादा पाळू इच्छित असेल तर तो कसा पाळू शकतोय, म्हणजे काय नेमकं या मागचं सत्य आहे?
ज्यावेळी आपण म्हणतो की वासरू सोडल्यावरती दूध देत नाही किंवा मूळता विचार केला तर तिचं त्या मातेचं दूध जे आहे हे तिच्या वासरासाठीच आहे. तुम्ही संगोपन तिचं करता म्हणून ते तुम्हाला ते दूध देते, हे प्रामुख्याने लक्षात घ्या.
म्हणजे नैसर्गिकरित्या त्या गायीचं दूध हे तिच्या
तर ते नैसर्गिक हृदय आहे. आपली गाय
तिच्या मुलासाठी.
बाळांच्यासाठी आहे.
तिच्या मुलासाठीच दूध असते, पण आपली गाय आणि आपली माय ही एकच आहे. यामध्ये हे श्रीकृष्णापासून चालत आलेलं आहे, हे आजकाल चालत आलेलं नाही.
बरोबर. देशी गाय पाळू इच्छिणाऱ्या युवा शेतकऱ्यांना किंवा युवा पशुपालकांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल, हा शेवटचा प्रश्न विचारतो.
कमीत कमी जितकं शक्य होईल तसं तुम्ही HF किती पाळा, जर्सी किती पाळा, पण त्याच्याबरोबर कमीत कमी तुमच्या आरोग्यासाठी आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी एक तरी देशी गाय ही गोठ्यामध्ये पाळा. तिचा बेनिफिट बघा, तुमच्या घरात किती आरोग्यदायी वातावरण निर्माण होते याचा तुम्ही प्रॅक्टिकली अनुभव घ्या आणि त्यानंतर तुम्ही विचार करा. आपली सरकारने आपल्या गायीला, आपल्या गोमातेला हे राष्ट्रमाता म्हणून घोषित केलेलं आहे, तर त्या पाठीमागं काहीतरी कारण आहे, काहीतरी इतिहास आहे. असंही कोण मग HFला का केले नाही, जर्सीला का केले नाही, ते देखील दूध देतात. याच्या मागे काहीतरी इतिहास आहे, काहीतरी आहे, त्यासाठी तिला राष्ट्रमाता म्हणून घोषित केलेलं आहे. प्रत्येकानं आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी एक तरी देशी गाय ही 100% पाळावी. आणि मूळतः मी तुम्हाला एक वाक्य सांगतो की देशी गाय हे तुम्ही पाळत नाही किंवा तुम्ही तिचं संगोपन करत नाही, तर ती गाय तुमचं संगोपन करत असते. लक्षात घ्या.
मुळात चंद्रा गायीचा बारामतीच्या या कृषी प्रदर्शनामध्ये मोठा बोलबाला होता. तर गायीची किंमत करू नये कारण ती आपली माय आहे असं म्हणतात, पण तरी सुद्धा जर चंद्रा गायीची जर आता म्हणजे एखाद्यानं जर विकत घ्यायची म्हटली तर त्याची काय किंमत होऊ शकते?
आता कसं आहे साहेब, हा एक क्वचित कुठेतरी लाखात 10 लाखात घडणारा एक युनिक पीस आहे. कारण तुम्ही आता मगाशी मागच्या याच्यामध्ये बघितलं की तिला दोन्ही सदृढ जोड्या कालवडे झालेल्या आहेत. कुठेतरी लाखात 10 लाखात एखादी केस घडत असते, पण तिची मागणी आता जवळजवळ 5,51,000 पर्यंत गेलेली आहे. 2,20,000 करून मागच्या वेळेस शेतकरी संवादच्या चॅनलमध्ये मी सांगितले की 2,20,000ला तिची मागणी झाली, पण तिथून टप्पा वाढत वाढत 5,51,000 पर्यंत ती गाय गेलेली आहे. पण आमच्यासाठी ते अनमोल रत्न आहे. आम्ही त्याच्यावरती काम करतोय. त्याच्याकडून होणारे ब्रीडिंग जास्तीत जास्त ऑफ जे आहे ते नॅचरली आणि कॅटेगरी पूर्ण काँक्रेजमधील ब्रीडिंग हे वाढवण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतोय आणि ते काम चालू आहे. त्यामुळे आपल्याला ती गाय द्यायची नाही.
तर नक्कीच दादांनी सांगितलं की देशी गायींचं संगोपन हे का गरजेचं आहे. तर आता या सध्या आरोग्याचे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्या आरोग्याच्या प्रश्नासाठी देशी गायींचं संगोपन करणं आणि त्यांच्यापासून मिळणारं उत्पन्न हे सेवन करणं, तर ते एक औषधी गुणधर्म असणारं ह्या सगळे त्यांचे प्रोडक्ट असतात गायींचे, देशी गायींच्या पासून मिळणारे. तर त्यासाठी एक सदृढ पिढी तयार व्हावी म्हणून आपल्या देशामध्ये अशा गायींचं महत्व वाढणं आणि खरोखर देशी गायींचं प्रत्येकानं संगोपन करणं गरजेचं आहे. दादा धन्यवाद, तुम्ही आमच्या लय भारी युट्यूब चॅनलला वेळ दिलात आणि आमच्या या सगळ्या शेतकऱ्यांशी संवाद साधलात.